पती प्राध्यापक होते आम्ही आमचं सर्वस्व आमच्या कुटुंबातील गरजा भागवण्यासाठी अर्पण केलं होतं आम्ही आमच्या कुटुंब वैयक्तिक कुटुंबाचा कधीही विचार केला नव्हता आणि भविष्यात माझ्यावर ही वेळ येईल असं मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं सर हयात असताना दोन हजार अकरा बारा साली आमच्या मालमत्तेची रजिस्टर पद्धतीनं वाटणी झालेली आहे प्रत्येकाची मालमत्ता त्याच्या त्याच्या कुटुंबातसुद्धा स्वतःच्या बायकोच्या मुलाच्या आणि स्वतःच्या नावावर वितरित झालेली आहे त्याच्यानंतर आम्ही स्वतःच्या स्वकष्टातून घेतलेली मालमत्ता सुद्धा आम्ही आम माझ्या धीरांना वाटून दिलेली आहे आणि माझ्या नावावर असलेली मालमत्ता त्यांच्या जी आम्ही वाटून दिली होती ती त्यांच्याच ताब्यात आहे आणि तेच वहिती करतात तेच त्याच्यावर भोग घेतात मी कुठेही त्यांना अडकाव केला नाही परंतु माझ्याच ना हिश्यास आलेल्या माझ्या मालमत्तेमध्ये मला प्रत्येक ठिकाणी अडकाव केला जाते आहे ह्याच्यामध्ये अहमदपूरला माझं रेड्डी कॉलनी मध्ये घर आहे तिथं कुठेही चौकशी करू शकतात घर बांधलं एकत्र असताना दोन हजार चारला गहर ला मला नोकरी लागली तेव्हा घर मला घरातूनच बांधून दिलं होतं आणि त्याच कारणामुळं आजपर्यंत आम्ही आमचं सर्वस घराला दिलं होतं घरात घरात मला आज त्या ते घर मोठे भावे बालाजी माधुराव कशा नावावर आहे तीन रूमचा ब्लॉक माझ्या हिशाला आला होता आणि तीन रूमचा ब्लॉक त्यां बालाजी कछवेच्या परिवाराला आलेला होता परंतु त्या घरात आज सामान पण मला घरात राहू दिलं जात नाही धमक्या दिल्या जातात म्हणून मी एकटी महिला असल्यानं त्या घरात ना भाडे करू ठेवू शकते ना त्या घराचा उपयोग करू घेऊ शकते तसंच आमचं जुनं भांडणं होते ह्या लो ह्या सगळ्यांनी रस्त्यालगत जमिनी घेतल्या त्या त्या कारणानं ह्यांना भांडणातल्या जमिनी गेल्या मला तुकड्या टुकड्यातल्या जमिनी मिळाल्यामुळे आम्हाला सगळ्या जमिनी स्वतःच्या नावावर असलेल्या मिळाल्या यात माझा काही दोष नाही या अकरा बाराला वाटण्या झालेल्या आहेत तो तेव्हापासून आतापर्यंत त्याचनुसार चालले आणि सर, सर गेल्यानंतर मात्र त्या भांडणातल्या नावाखाली दरवर्षी मला दहा गुंटे पाच गुंटे पंधरा गुंटे अशी जमिनीची मागणी वारंवार केली जाते रमाकांत कछवेनं दोन हजार बावीस साली वीस वीस पंचवीस लोकांची बैठक रमाकांत कछवे अनिल कचवे आणि प्रकाश कछवे शेतात घेतली हे लोक बैठका आड रानात घेत येतं बैठका संध्याकाळच्या वेळेला घेत येतं आणि बैठकीत असे लोक बोलवतात जे लोक फक्त त्यांच्याच बाजूने बोलतील दबाव टाकतात दबाव टाकून माझ्या नावावर असलेल्या दहा गुंट्यामध्ये दोन हजार बावीस साली रमाकांत कचवेने ताबा घेतला माझ्याकडून दीड लाख रुपये घेतले त्याच वेळेस गुलाब माधुराव कचवे यांच्या नावावर चालणारे मीटर रमाकांत कचवे वापरतात शेतीचे तेव्हा त्या मी दोन मीटर आहेत त्याचं बिल एकाचं बहात्तर हजार होतं एकाच ब्याण्णव हजार होतं दोन हजार बावीस साली आणि तेव्हा ठरलं होतं की आता मी एवढे पैसे ते दिल्यानंतर त्यांनी त्यांचं मीटर त्यांच्या नावावर करून घ्यायचं आज तागायत करून घेतलेलं नाही आज बिल दोन्हीचं मिळून साडेतीन लाखाच्या पुढे गेले महावितरणकड पुन्हा पुन्हा गेले त्यांचं म्हणणं बिल भरा मीटर बंद करतो नाही तर चालू द्या तेवढं बिल भरायची जी माझी ऐपत नाही आणि मी उपभोगच घेत नाही मग मी बिल का भरायचं तिथूनही मला प्रतिसाद मिळत नाही त्या वर्षी रमाकांत कछवेने प्रॉपर्टी घेतली आता अनिल कछवे प्रकाश कछवे प्रॉपर्टी मागतात दर पंधरा दिवसाला महिन्याला दोन महिन्याला बॉन्ड बनवतात माझी प्रॉपर्टी त्यांच्या नावा करून दे म्हणून मागच्या महिन्या वर्षी सहा महिन्याखाली मी उपोषणाला बसण्याचा अर्ज दिला होता मे महिन्यामध्येच त्यावेळेस ह्या लोकांनी गर्बडीनं बॉन्ड बनवला सहा महिन्यात आपण आपलं सगळं नीलकोरुत म्हणले त्यावेळेसही माझ्यावर दबाव आणून माझं अहमदपूरचं घर विकायला मला भाग पाडलं मी तेवीस लाखाला घ्यायला तयार असताना अनिल बालाजी कछ्वीला बावीस लाखाला द्यायचं ठरलं सहा महिन्यात त्यानं सह व्यवहार पूर्ण करायचा ठरला पण त्यानं कुठलाच व्यवहार पूर्ण केला नाही त्याच्यानंतर पुन्हा एकदा बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी अनिल अनिल कछवेनं त्याचं त्याचं मीटर घ्यायचं नळ घ्यायचं आणि हाऊस बांधायचा ठरला आणि त्याच्या बदले तेव्हाही मला पन्नास हजार रुपये द्यायची बळजबरी करण्यात आली त्यालाही मी तयार झाली परंतु तोही बॉन्ड त्यांनी पूर्ण तास नेला नाही त्या बॉन्डवर दबाव आणून सगळ्यात अगोदर माझ्या सह्या घेतल्या माझ्या सह्या घेतल्यानंतर बाकी इतरांनी केले पण अनिल बालाजी कचवे माधव बालाजी कचवे आणि उषाबाई उर्फोस उषाबाई बालाजी कचवे हे ना सुशिलाबाई नाव आहे त्यांचं उषाबाई म्हणलं की त्या म्हणतात मी उषाबाई नाही मी सुशिलाबाई आहे सुशिलाबाई म्हणलं की त्या म्हणतात मी सुशिलाबाई नाही मी उषाबाई आहे तिघांनी सह्या केलेल्या नाहीत तो बांध पडून आहे माझ्याजवळ म्हणजे दरवर्षी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी एक लाख द्यायचे पन्नास हजार द्यायचे दीड लाख द्यायचे खंडी द्यायची आणि मी गावात राहायचं हाच प्रकार चालू आहे दुसरा काहीच प्रकार नाही गट नंबर एकशे शहाऐंशी मध्ये राम राम माधव कचवे आणि पिराजी माधवराव कचवे ह्या दोघांचा माझा दुसऱ्या व्यवहारात काही संबंध नाही हे दोघ जण फक्त ह्यांनी लावून दिलं दिलं की अडवणूक करते आणि काही ह्यांनी त्यांना काही नाही म्हटलं की ते काहीच करत नाही त्या दोघांनी मला रस्ता द्यावं अनिल बालाजी कचवेला आम्ही नंतर घेतलेल्या प्रॉपर्टी मधली फक्त ते घर नाव करून देण्याच्या बदल्यात आणि अनामत म्हणून आमची जमीन पंधरा गुंठे क्षेत्र अनिल बालाजी कछेच्या नावावर ठेवण्यात आले जर भांडणातलं गेलं तर म्हणून ह्याच्या बदल्यात पुन्हा आम्ही नंतर घेतलेल्या जमिनीतले सदोतीस गुंठे शेत दिले ते सुद्धा त्यानं रस्त्याच्या कडीचं शेत घेतलं आमचं स्वतःच शेत असताना आम्हाला खालचं शेत दिलं आणि रस्त्याच्या कडील त्यानं घेतले आणि तिथून तो मला मध्ये जाऊ देत नाही माझ्या सातबारा माझी तरी सुद्धा चाळीस बालाजी कचवे जाऊ देत नाही आता सगळ्या कचवेला संदर्भात तुम्ही म्हणताय मागच्या चार वर्षांपासून तुम्हाला त्रास आहे मग या चार वर्षांमध्ये प्रशासनाकडे दाद मागत असताना कोणकोणत्या अधिकाऱ्याकडे कोणकोणत्या ऑफिसला तुम्ही या संदर्भाने तक्रार अर्ज दाखल केली आता मी सर्विसलाय त्याच्यामुळे उषाबाई बालाजी कचवे हे न ना सुशिलाबाई नाव आहे त्यांचं उषाबाई म्हणलं की त्या म्हणतात मी उषाबाई नाही मी सुशिलाबाई आहे सुशिलाबाई म्हणलं की त्या म्हणतात मी सुशिलाबाई नाही मी उषाबाई आहे तिघांनी सह्या केलेल्या नाहीत तो बाण पडून आहे माझ्याजवळ म्हणजे दरवर्षी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी एक लाख द्यायचे पन्नास हजार द्यायचे दीड लाख द्यायचे खंडी द्यायची आणि मी गावात राहायचं हाच प्रकार चालू आहे दुसरा काहीच प्रकार नाही गट नंबर एकशे शहाऐंशी मध्ये राम राम माधव कचवे आणि पिराजी माधवराव कचवे ह्या दोघांचा माझा दुसऱ्या व्यवहारात काही संबंध नाही हे दोघ जण फक्त ह्यांनी लावून दिलं दिलं की अडवणूक करतील आणि काही त्यांना काही नाही म्हणले की ते काहीच करत नाही त्या दोघांनी मला रस्ता द्यावं अनिल बालाजी कचवेला आम्ही नंतर घेतलेल्या प्रॉपर्टी मधली फक्त ते घर नावं करून देण्याच्या बदल्यात आणि अनामत म्हणून आमची जमीन पंधरा गुंटी क्षेत्र अनिल बालाजी कछवेच्या नावावर ठेवण्यात ना आले जर भांडणातलं गेलं तर म्हणून ह्याच्या बदल्यात पुन्हा आम्ही नंतर घेतलेल्या जमिनीतले सदोतीस गुंटी शेत दिले ते सुद्धा त्यानं रस्त्याच्या कडीचं शेत घेतलं आमचं स्वतःच शेत असताना आम्हाला खालचं शेत दिलं आणि रस्त्याच्या कडीला त्यानं घेतलं तिथून तो मला मध्ये जाऊ देत नाही माझ्या सातबारा माझी तरी सुद्धा वर स वरच्या सदोतीस गुंट्यातून खाली चाळीस गुंट्यात मला अनिल बालाजी कचवे जाऊ देत नाही आज घडीला बर आता ह्या सगळ्या प्रकारांच्या संदर्भात तुम्ही म्हणताय मागच्या चार वर्षांपासून तुम्हाला त्रास आहे मग या चार वर्षांमध्ये प्रशासनाकडे दाद मागत असताना कोणकोणत्या अधिकाऱ्याकडे कोणकोणत्या ऑफिसला तुम्ही या संदर्भात तक्रार अर्ज दाखल केली आता मी सर्व्हिसला त्याच्यामुळे ऑफिशियल वेळेत मी ऑफिसला पोहोचू शकत नाही मी तक्रार द्यायला जाईल किंवा पाचच्या नंतर तेव्हा प्रशासकी अधिकारी मोठ्या पदावरचे कोणीच मला भेटत नाहीत खालच्या साईडचे लोक भेटतात पोलीस स्टेशनला मी दोन हजार तेवीस पासून नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून माझ्या तक्रारी येतात प्रत्येक तक्रारी माझी एनशी दाखल आहे पहिली एनशी माझी प्रकाश माधुराव आहे एकोणतीस सप्टेंबरला वाटतं तीस सप्टेंबरला एकोणतीसला ला मी तक्रार दाखल करून आले की तीस सप्टेंबरला प्रकाश माधुराव कच्वी माझ्या गड्याला आणि मुलाला रस्त्यात अडवलं त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे माझ्या मुलाच्या अंगावर गेले त्याच्या हातातला मोबाईल हिसकाटून घेतला त्याच्यावर पाणी टाकलं योगायोगानं मोबाईल भारीचा असल्यामुळे व्हिडिओ राहिला त्याच्यानंतर कोर्ट तू आमच्यावर केस कशी केलीस मी याच्यासाठी ह्या प्रकरणानंतर मग मी खूपच त्रास द्यायले तर माझ्या क्षेत्रात येऊन गड्याला एकदा दोनदा मारलं म्हणून मी माझ्या क्षेत्रामध्ये इतरांनी येऊन त्रास देऊ नये म्हणून मनाई हुकूम को मिळण्यासाठी कोर्टात केस दाखल केलेली आहे तिथं ते कोर्टात हजर होत नाहीत अनिल बालाजी कछ्वे माधव हो बालाजी कछ्वी सुशिलाबाई आणि त्यांच्या दोन मुली बालाजी माधवराव हो हो कछवे नसल्यामुळं हो। आहेत तर त्यांच्या दोन्ही मुला मुलींचे समज मी बाय हँड नेऊन त्यांच्या घराला टाकवलेत एवढी वेळ ह्या लोकांनी माझ्यावर आणली आता समज सगळे गेलेले तीन तारखा झाल्या आहेत अजूनही यांच्यापैकी कोणीही कोर्टात दाखल झालं नाही इकडे तर दा कोर्टात दाखल होईनात आणि इकडे त्रास नाही मग मी जायचं प्रशासनाकडे गेले प्रशासन म्हणते अर्ज द्या अर्ज दिला दाखल दाखल करा करून त्यांच्यावर काहीच कार्यवाही नाही दोन हजार चार पासून मी राष्ट्रीय महिला आयोग नंतर माझी शक्ती संपत आली आता माझ्याकडे फिरण्याची सुद्धा ताकद नाही पैशाची सुद्धा ताकद नाही म्हणून मी ईमेलद्वारे तक्रार